Platoon commander Praful Ramesh Ishwarkar, platoon commander Vedant Prakash Hawale आणि क्रमांक 3 कंपनीचे मार्कर आहेत मनोज गुणवंत तेलंग. आता मंचासमोरून मार्गक्रमण करत आहे कंपनी क्रमांक 4, जिचे नेतृत्व करत आहे सुसज्ज असे कंपनी कमांडर शिवाजी देवराव शेळके आणि 3 platoon commander Rahul Ashok Moon, platoon commander Akshay Shankar Shivankar, platoon commander Altaf Mubarak Shaikh आणि क्रमांक 4 कंपनीचे मार्कर आहेत प्रवीण संतोष लताळ. आता मंचासमोरून मार्गक्रमण करत आहे कंपनी क्रमांक 5, जिचे नेतृत्व करत आहे सुसज्ज असे कंपनी कमांडर मनोज बाबासाहेब पालवे आणि 3 platoon commander Praveen Baldev Bagade, platoon commander Deepak Udaysingh Maraskole, platoon commander Karan Raghunath Dhurve आणि क्रमांक 5 कंपनीचे मार्कर आहेत नागेश सुनील सुर्वे. आता मंचासमोरून मार्गक्रमण करत आहेत कंपनी क्रमांक 6, जिचे नेतृत्व करत आहे सुसज्ज असे कंपनी कमांडर विपुल संजय पाटील आणि 3 platoon commander Rahul Kailas Khadse, platoon commander Maruti Dnyanoba Sule, platoon commander Bhanudas Bhivaji Dhongade आणि क्रमांक 6 कंपनीचे मार्कर आहेत पंकज गजानन घरत. शांत, संयमित आणि लयबद्ध चालीमध्ये या कंपनीचे वीर जवान या ठिकाणी मंचासमोरून मार्गक्रमण करत आहेत.
उनको परमिशन नहीं मिले ना.
हर करम अपना करेंगे ए वतन तेरे लिए, दिल दिया है जां भी देंगे ए वतन तेरे लिए. एकत्रितपणे येणारा हा ताल संघटित शिस्तीचं, एकात्मतेचं अद्वितीय प्रतीक आहे. प्रत्येक जवानाचं शरीर, मन आणि आत्मा हा पूर्णपणे केंद्रित आहे त्या क्षमतेवर जी त्याने घेतलेली आहे राष्ट्रहितासाठी, लोक कल्याणासाठी. ही चाल आहे जबाबदारीची, ही चाल आहे सजगतेची, ही चाल आहे भारत मातेच्या चरणांमध्ये अर्पण करणाऱ्या निश्चयाची. आपण पाहत आहोत अशा जवानांना जे कालपर्यंत प्रशिक्षण घेत होते, पण आज राष्ट्राच्या सेवेकरता पूर्णपणे सज्ज झाले आहेत. या जवानांच्या तेज चालीमध्ये चालत नाहीत फक्त पावले, तर चालतात संकल्प. दिसत नाही केवळ चाल, तर दिसतो त्यांचा आत्मा, एक स्वाभिमानी सैनिकाचा आणि एक भारतीयाचा. आज या राज्य राखीव पोलीस बलगट क्रमांक 4च्या कवायत मैदानात गजर करतो आहे एक ज्वाज्वल्य इतिहास, जिथे राज्य राखीव पोलीस बलाचे ते जवान एका नव्या पर्वाची सुरुवात करीत आहे.
धीरे चालीनं शिस्तीचं दर्शन घडवलं, आता तेज चालीनं जोशाचं दर्शन घडवत अतिथींना मानवंदना अर्पण करून हे पथक सुमानाने समोर जात आहे. मानवंदना म्हणजे सन्मानाचा क्षण. आता या सन्मानाच्या ऊर्जेतून तेज चालीची जोशपूर्ण वाटचाल सुरू होते, ती राष्ट्रासाठी आणि कर्तव्यनिष्ठेसाठी. धीरे चालीनं दिसली शिस्त, तेज चालीनं दिसतो जोश. मानवंदनेच्या साक्षीने राष्ट्रासाठी होतो जयघोष. सेवा समर्पण निष्ठा या पावलांची साक्ष, देशासाठी दिसणं हेच आमचं लक्ष. भारत भूमी महाराष्ट्र भूमी देशभक्तीचा गातो गजर. तेज चालीत उमटते प्रतिष्ठा, सेवा समर्पण शौर्याचा स्वर. ताट मानेने चाललो आम्ही भारत माता तुझ्यासाठी. प्रत्येक चौकात सांगतो आमचा सेवाभाव अखंड जीवासाठी, सेवाभाव अखंड जीवासाठी.
परेड कमांडर आणि कंपनी कमांडर यांच्या नेतृत्वाखाली चालणाऱ्या कंपन्यांच्या चेहऱ्यावर दिसतोय एक गर्व, एक साधना जी सांगते आहे, आता आम्ही फक्त प्रशिक्षणार्थी नाही तर देशरक्षणासाठी सुसज्ज शूरवीर आहोत.
राखेतून उभा राहतो तो तेजस्वी ज्वाला होतो, राखेतून उभा राहतो तो तेजस्वी ज्वाला होतो आणि अशा या प्रत्येक जवानात स्फुरतो तो सच्चा भारतवासी होतो. राज्य राखीव पोलीस बलाचा हा जवान केवळ ड्युटी बजावणारा नाही, तर तो असतो शिस्तीचा शिल्पकार, न्यायाचा रक्षक आणि जनतेचा अविरत विश्वास. आणि आज या परेडद्वारे तो दाखवत आहे आपलं तेज, आपली तयारी आणि आपली सुसंगती. त्यांच्या चालीमध्ये धैर्य आहे, त्यांच्या नजरेत जिद्द आहे आणि त्यांच्या मनगटात आहे राष्ट्रासाठी झुंजण्याची तयारी.
आपल्या या तेज चालीमध्ये मंचासमोरून मार्गक्रमण करत आहे कंपनी क्रमांक 1. अत्यंत शिस्तीचं, शिस्तबद्धतेचं जिवंत उदाहरण या ठिकाणी क्रमांक 1 कंपनी या ठिकाणी दाखवत आहे, जिचे नेतृत्व करत आहे सुसज्ज असे कंपनी कमांडर रणवीर गंगाधर बल्लाळ. अत्यंत शिस्तीनं, समर्पणानं क्रमांक 1 कंपनी या ठिकाणी मंचाच्या समोरून तेज चालीमध्ये मार्गक्रमण करत आहे. आता मंचासमोरून तेज चालीमध्ये मार्गक्रमण करत आहे कंपनी क्रमांक 2, जिचे नेतृत्व करत आहेत कंपनी कमांडर नरेश गंगाधर अर्जा. आता सलामी मंचासमोरून मार्गक्रमण करत आहे कंपनी क्रमांक 3, जिचे कोरडे. अत्यंत शिस्तीनं, एकसंधतेत करून दाखवत आहे कंपनी क्रमांक 5, जिचे नेतृत्व करत आहे बाबासाहेब पालवे. आपल्या एकसंधतेच्या तालेमध्ये मंचाच्या समोरून मार्गक्रमण करत आहे सत्र क्रमांक 68 ची कंपनी क्रमांक 6, जिचे नेतृत्व करत आहेत सुसज्ज असे कंपनी कमांडर विपुल संजय पाटील.
या जवानांच्या प्रत्येक पावलामध्ये दिसतो आहे त्यांचा निर्धार की आपलं जीवन आता केवळ स्वतःच नाही, तर ते समाजासाठी आणि राज्यासाठी आणि राष्ट्रासाठी आहे. गर्व नाही तर अभिमान मला, मी भारतीय सैनिक. गर्व नाही तर अभिमान मला की मी भारतीय सैनिक. भारत भूमातेचे रक्षण मज आद्य आणि दैनिक. या प्रत्येक जवानाने प्रखर ऊन, मुसळधार पाऊस आणि थंडीचा लहरीपणा, 57-0 रूट मार्च आणि अनेकदा स्वतःच्या मर्यादांना ओलांडत पुन्हा पुन्हा सिद्ध केलं की आम्ही तयार आहोत कुठल्याही संकटाला सामोरं जायला. खरंच आज त्यांची तयारीचा, त्यांच्या समर्पणाचा, त्यांच्या त्यागाचा आणि त्यांच्या अभिमानाचा साक्षात्कार अनुभवतो आहे. या जवानांच्या प्रत्येक पावलात एक घोष आहे, माझं जीवन हे माझ्या मातृभूमीसाठी, माझी शपथ न्यायासाठी आणि माझी चाल तेजासाठी.
दिवस रात्र सराव करून गाठली ही शिस्त, खडतर प्रशिक्षणातून मिळवली जोशाची भिस्त. तेज चाल म्हणजे विजयाचा अनोखा सोहळा, जिथे जवानांचा दिसतो अभिमानाचा झळा. आज या तेज चालीत दिसणारी शिस्त आणि जोश फक्त पावलातून नाही, तर या प्रशिक्षणातून घडलेले आहे. दिवस रात्र घाम गाळून संकटाचा सामना करत सेवेसाठी सज्ज झालेले पथक आज अभिमानाने पुढे चालत आहे.
हेलो, हाँ सुशांत, यूट्यूब लाइव कितने जन देख रहे थे? कितने लोग यूट्यूब लाइव देख रहे बोलना देख। अरे कितने लोग देख रहे हो देखना।
100.
राज्य राखीव पोलीस बलगट क्रमांक 4 नागपूरच्या आस्थापनेवर सुरू असलेले हे प्रशिक्षण सत्र क्रमांक 68 ब च्या या दीक्षांत संचलन सोहळ्यामध्ये राज्य राखीव पोलीस बलगट क्रमांक 4 चे माननीय समादेशक महोदय श्री बच्चनजी सिंग सर यांना अशी विनंती करतो की त्यांनी मंचावर आपल्या आजच्या या दीक्षांत संचलन सोहळ्याचं प्रास्ताविक भाषण सादर करावं.
हॅलो. 140.
Hello hello hello.
हो. नाही, ड्रोन परमिशन नाही भेटली. परमिशन नाही भेटली ड्रोनला.
आज दिनांक 25/8/2025 रोजी नवप्रवेश पोलीस शिपाई मूलभूत प्रशिक्षण सत्र क्रमांक 68 ब याच्या दीक्षांत संचलन समारंभाचे प्रमुख अतिथी आदरणीय Shri Tamoli sir, special IGP Nagpur range SRPF, तसेच उपस्थित सर्व सन्माननीय अधिकारी, सेवानिवृत्त पोलीस अधिकारी, पत्रकार बांधव, प्रशिक्षणार्थी याचे कुटुंबीय व प्रशिक्षण केंद्रातील पोलीस अधिकारी, प्रशिक्षक, पोलीस अंमलदार आणि सर्व प्रशिक्षणार्थी.
हो.
राज्य राखीव पोलीस बलातील विविध घटकातील भरती झालेले 289 नवप्रविष्ट पोलीस शिपाई याच्याकरिता 9 नोव्हेंबर 2024 रोजी पासून राज्य राखीव पोलीस बल.
आणि आपल्या प्रशिक्षणातून या ठिकाणी आंतरवर्गामध्ये प्रथम क्रमांक पटकावलेला होता. बाह्यवर्ग प्रथम क्रमांक आहे चेस क्रमांक 150 भगवान इंद्रसिंग झालटे. भगवान ही सेनेमध्ये होते आणि थल सेनेमध्ये असताना यांनी उत्कृष्ट कामगिरी करत त्या ठिकाणी सुद्धा आपली प्रशिक्षण पूर्ण करून उत्कृष्ट सेवा दिली आणि त्यानंतर राज्य राखीव पोलीस दलामध्ये सेवा देत आपली कामगिरी या ठिकाणी उत्कृष्ट बजावलेली आहे. त्यानंतर आहे उत्कृष्ट नेमबाज द्वितीय चेस क्रमांक 267 प्रवीण बलदेव बागडे, नेमणूक राज्य राखीव पोलीस बलगड क्रमांक 17 चंद्रपूर. टाळ्यांचा गडगडाट आणि प्रशिक्षणार्थींचा उत्साह हा आपल्या टाळ्यांवर निर्धारित आहे. उत्कृष्ट नेमबाज यांना या ठिकाणी मानाची केन या दोन्ही प्रशिक्षणार्थींना प्रदान करण्यात येते. या ठिकाणी बक्षीस वितरणाचा सोहळा पार होतोय. मी सन्माननीय सरांना विनंती करतो की त्यांनी मंचावर या ठिकाणी आसन परत यावं. खूप खूप धन्यवाद सर. यानंतरची पुढील कारवाई परेड कमांडरद्वारा केली जाईल. ठिकाणी.
सुरुवात केलेली होती.
सदरचे प्रशिक्षण प्रथमच आपण या ठिकाणी घेत असल्यामुळे अतिशय लिमिटेड रिसोर्सेस यामध्ये हे जी सुरुवात झालेली आहे तत्कालिक प्रियंका नारनवर यांच्या काळामध्ये आणि ते पुढे घेऊन गेलेले आहेत श्री बच्चन सिंग यांनी, ते अतिशय वाखाणण्यासारखे आहे. त्यासाठी मी श्री बच्चन सिंग, समादेशक राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 4 व त्यांचे संपूर्ण चमूचे अभिनंदन करतो आणि अतिशय आनंदी होते. 4 व त्यांचे संपूर्ण चमूचे अभिनंदन करतो आणि अतिशय आनंदी होते, कारण की अवलंबून आहे. आपण जेवढे पर्सेंटमध्ये प्रशिक्षण आपल्या आयुष्यामध्ये पाळणार तेवढे चांगले आपण व्यक्ती आणि तेवढे चांगले आपण नागरिक बनणार आणि त्याहूनही उत्तम सैनिक आपण बनणार. या ठिकाणी जे आपल्याला प्रशिक्षण दिले गेलेलं आहे, दिवसभराचं प्रशिक्षण, दिवसभराचं डिसिप्लिन, त्याचबरोबर खडतर दिवसामध्ये सुद्धा आपण जीवन कसे जगायचे त्याचं प्रशिक्षण हे सर्वात महत्त्वाचं आहे. आणि हे प्रशिक्षण आपल्याला पुढे कामाला येईल आपलं फिटनेस ठेवण्यासाठी. पुढचे 30 ते 35 वर्ष जेवढी आपली सेवा आहे त्या सर्व सेवेमध्ये आपल्याला हेच फिटनेस आणि हेच फिजिकल एजिलिटी कंप्लीट ठेवायची आहे. आणि आपण कितपत हे ठेवू शकता त्यावर आपलं आणि आपल्या परिवाराचं भवितव्य तसेच महाराष्ट्र पोलीसचं भवितव्य अवलंबून आहे. मी आपल्या सर्वांना विनंती करतो की हेच प्रशिक्षणाचं जे स्तर आहे ते जर आपण आपल्या आयुष्यामध्ये ठेवलं तर आपलं स्वतःचं भविष्य जे आहे ते अतिशय उज्ज्वल होणार आहे. याचबरोबर आपण गटामध्ये गेल्यानंतर आपलं जे दैनंदिन आयुष्य आहे त्या आयुष्यामध्ये अतिशय उच्च कोटीचं डिसिप्लिन आपण ठेवणे अपेक्षित आहे. आणि हे डिसिप्लिन फक्त आपल्या ड्युटीमध्ये नसून हे डिसिप्लिन आपल्या पर्सनल आयुष्यामध्ये सुद्धा होणं आवश्यक आहे. त्याचबरोबर आपल्या परिवारामध्ये हे डिसिप्लिन जाणं आवश्यक आहे. आणि मला खात्री आहे की आपलं जे डिसिप्लिन आहे जे आपल्या परिवारामध्ये, आपल्या गटामध्ये, आपल्या मित्रामध्ये जर गेलं तर आपल्या परिवाराचं आयुष्य देखील उज्ज्वल आपण करू शकाल. या सर्वांसाठी मी आपल्याला हार्दिक शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे सर्वात महत्त्वाचं आहे आर्थिक डिसिप्लिन, फायनान्शियल डिसिप्लिन. एक आर्थिक प्रसंगावधान आणि डिसिप्लिन जर आपण आपल्या आयुष्यामध्ये राबवून घेतले तर आपलं आयुष्य जे आहे ते अतिशय शिस्तबद्ध होणार आहे आणि ही शिस्त खूप महत्त्वाची आपल्या आयुष्यामध्ये राहणार आहे. याचा उल्लेख आताच समादेशकांनी केलेला आहे आणि त्याचं ट्रेनिंग आपल्याला या ठिकाणी देण्यात आलेलं आहे.
या सर्व ट्रेनिंगचा परिपाक 100% आपल्या आयुष्यामध्ये उतरावा त्याबद्दल मी आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो मनापासून. या ठिकाणी सर्व वरिष्ठ अधिकारी जे उपस्थित आहेत, रिटायर्ड अधिकारी उपस्थित आहेत, आपल्या सर्वांचे परिवार या ठिकाणी उपस्थित आहेत आणि पत्रकार बंधू, त्या सर्वांचे मी मनापूर्वक आभार व्यक्त करतो की आपण या ठिकाणी येऊन आमच्या प्रशिक्षणाचा सोहळा आपण या ठिकाणी पाहिलात आणि त्यांना भरभरून प्रतिसाद दिलेला आहे, त्याबद्दल मी सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो. तसेच सर्व प्रशिक्षणार्थी, प्रशिक्षक आणि त्यांचे सर्व पालक यांना मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो आणि आपल्या पुढील वाटचालीस संपूर्ण करून मी आपले दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ज्याप्रमाणे एकटा सूर्य आणि एकटा चंद्र संपूर्ण जगाचा अंधार दूर करतो आणि संपूर्ण जगाला प्रकाशित करतो, अगदी त्याचप्रमाणे सर आपल्या उपस्थितीने आम्हा सगळ्यांना आपण प्रकाशित केलं. शिस्त, आत्मविश्वास, उत्साह आणि समर्पण यांचं प्रतीक असलेले हे कॅडेट्स आता नव्या सुवर्ण कामगिरीकरता आपल्या साक्षीने तयार आहेत. अहम अस्मि योधः आजपासनं ते स्वतःला म्हणणार आहेत. धन्यवाद सर.
आपल्या या अनमोल मार्गदर्शनाबद्दल आम्ही सर्व प्रशिक्षणार्थी या ठिकाणी आपले कृतज्ञ आहोत. मान्यवरांनो, या अविस्मरणीय प्रसंगी आपल्या कृतज्ञतेची भावना व्यक्त करण्यासाठी मी माननीय समादेशक महोदयांना अशी विनंती करतो की त्यांनी आजच्या या दीक्षांत संचलन सोहळ्यातील प्रमुख अतिथी यांना स्मृतिचिन्ह सदिच्छा भेट स्वरूपात द्यावं.
हाँ, 11-12 लोग देखते सिर्फ 11-12 1100।
आता परेड कमांडर पुढील कारवाई.
निरीक्षक राज्य राखीव पोलीस बल नागपूर परिक्षेत्र नागपूर के जय श्रीमान दीक्षांत परेड को निष्क्रमण करने की आज्ञा प्रदान करे. जय श्रीमान.
परेड कमांडर अक्षय लोणगाडगे यांनी माननीय प्रमुख अतिथी विशेष पोलीस महानिरीक्षक राज्य राखीव पोलीस बल नागपूर परिक्षेत्र आदरणीय श्री निसार तांबोळी सर यांच्याकडून परेडला निष्क्रमण करण्याची अनुमती या ठिकाणी घेतलेली आहे. थोड्याच वेळात परेड निष्क्रमणची कारवाई या ठिकाणी सुरू होईल.
रेड बगल रेड निष्क्रमण के लिए सैन्य मुड़ कमांडर जगह.
ओ दादा, इकडे.
रेड निष्क्रमण के लिए सैन्य से धीरे चल.
सन्माननीय उपस्थितांनो, आता आपण सर्वजण साक्षी आहोत या अविस्मरणीय क्षणाचा, म्हणजे निष्क्रमणाचा. निष्क्रमण म्हणजे दीक्षांत संचलनाचा.